नमस्कार मैत्रिणींनो, जय भीम मैत्रिणींनो. तर मैत्रिणींनो, चला आज Nandini Recipeमध्ये मी तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. तर चला आता आज आपण काय बनवणार आहोत ते मी तुम्हाला दाखवत आहे. तर हे बघा मैत्रिणींनो, आज आपण साधा आणि सिंपल बकराच्या पायाचा सूप काढणार आहोत. सूप म्हणजे काय, बकराच्या पायाच्या हाडांमध्ये आणि ते सूप, सुपाचा प्रकार असा असतो, तर बकराचे पाय वगैरे हड्डे असते, तर त्या हड्डीत कॅल्शियम हे बाळातणीला भेटतं. तर बाळातणीसाठी आपण बकराच्या पायाचा सूप बनवणार आहोत. तर तो सूप कसा बनवत आहे ते मी तुम्हाला दाखवणार आहे. तर सर्वात प्रथम आपण सुपाला लागणार लागणारा आपण हे अद्रक आणि जिरे आणि लसूण हे बारीक ठेसून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर कोथिंबीर घेतलेली आहे, टमाटा घेतलेला आहे आणि कांदा घेतलेला आहे. तर हा सुपासाठी आपण घेतलेला आहे. सुपाचं सूप काढण्यासाठी हे याचा फ्राय करणार. आता हे त्याच्यानंतर आपण काय घेतलं काय घेणार आहोत तर बकराचे पाय. तर आता हे बघा, आपण बकराचे पाय घेतलेले आहे, फोडून बिडून चांगले स्वच्छ असे धुतलेले आहे मैत्रिणींनो. तर आता याच्यामध्ये आपण काय टाकणार आहोत, तर सर्वात प्रथम आपण याच्यात हळद टाकणार आहोत. अशी हं हळद का टाकली आहे मैत्रिणींनो, कारण हळदीने चव येते आणि चविष्ट सूप हा पिण्यासाठी केला जातो. त्या हळदीमुळे खोका वगैरे असा येत नाही आणि आरोग्याला चांगलं, रक्तवाढीला चांगलं आणि कॅल्शियम हाडापासून भेटतं. तर त्याच्यासाठी बाळंतणीसाठी आपण हा सूप प्रकार हा बनवणार आहोत. तर आता त्या हळदीनंतर आपण टाकणार आहोत मीठ. आता चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि थोडासा असा हा कांदा. त्याच्यानंतर थोडंसं आपण जी पेस्ट केलेली होती ना, जिरे वगैरे लसणाची ती. आता काय ना आता काय करणार आहोत आपण, हळद, मीठ आणि लसूण आणि लसणाची पेस्ट आणि हे टाकलेला आहे कांदा. तर कांदा का कांद्याने च चवदार होतं आणि वास वगैरे येत नाही हळदीने आणि कांदा आणि मीठ याने. आता याच्यावर आपण तेल का टाकलं, तेल जर आपण याच्यावर टाकलं आणि कालवून याला असं सर्व तेल हे असं लावलं, तेल हळद मीठ हे, तर त्याच्याने हे चवदार असा सूप बनतो आणि खायला चवदारही लागतं आणि लवकर शिजतं. शिजतं कशामुळे, तेल टाकल्यामुळे, तेलामुळे लवकर बारीक असं छान असा सूप शिजला जातो, हड्डी शिजल्या जाते. तर आज मी तुम्हाला कसा सूप बनवतात ते दाखवते. बाळंतणीसाठी आणि आरोग्यासाठी आपल्याला सूप हा खूप उपयोगी असतो खाण्याला, कारण त्याच्यामध्ये कॅल्शियम भेटतं. तर हे बकराचे पाय आता आपण छान अशा त्याला हळद मीठ वगैरे लावून घेतलेला आहे. तर चला आता कसा बनवायचा आहे तो तुम्हाला मी दाखवत आहे. तर आता आपण बनवणार आहोत सूप, तर चला बघूया. तर मैत्रिणी, मी याच्यात खाली फ्राय करून दाखवणार आहे, नंतर मी कुकरमध्ये शिजायला लावणार आहे. तर आपण ही कढाई ठेवलेली आहे आणि कढाईमध्ये तेल टाकलेलं आहे. आता आपण त्या तेलामध्ये हा छान असा कडकडीत असा लसण टाकणार आहोत, लसूण जिरे आणि अद्रकची पेस्ट. त्याच्यानंतर आपण हा छान असा कांदा टाकणार आहोत. त्याच्यानंतर हे टमाटे, त्याच्यानंतर ही कोथिंबीर. तर छान असा सूप आपण कसं तयार करणार आहोत ते तुम्हाला दाखवते आणि छान मस्त असा हलवून घेणार आहोत. म्हणजे पहिले आपण हे फ्राय करणार आहोत पाय, त्या पायांना आपण मीठ हळद लावली ना ते. आता याच्यात आपण परत हळद थोडीशी टाकणार आहोत आणि परत चवीनुसार मीठ टाकणार आहोत. हळद का हळद का टाकतो आपण, कारण सुपाचा प्रकार म्हणजे हळद पाहिजेच तिच्यात. आरोग्यासाठी वाढणारे बाळंतणीला दूध येण्यासाठी मदत होते आणि बाळंतणीच्या कमरासाठी कॅल्शियम मिळण्यासाठी याची मदत होते. तर असा सूप आपण बकराच्या पायाचा बनवणार आहोत. तर आता बघा, चला आपण हे पाय त्याच्यात टाकणार आहोत बकराचे आणि छान असा हलवून घेणार आहोत. तर हा सूप कसा बनवते मैत्रिणी हे लक्ष देऊन बघा आणि बाळातणीसाठी आणि आजारी माणसासाठी असा बकराच्या पायाचा सूप बनवा कॅल्शियम भेटण्यासाठी. आणि मैत्रिणी माझ्या चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायचं विसरू नका. दुसरी रेसिपी मी लवकरात घेऊन येत आहे. तर आता बघा मैत्रिणी, हे छान असे आता फ्राय झालेले आहे. आता आपण काय करणार आहोत, याच्यामध्ये पाणी सोडणार आहोत, गरम पाणी. या हे बघा आता पा पाणी टाकलेलं आहे आणि आता आपण हे छान असं आता हे सूप बनण्यासाठी आपण कुकरमध्ये टाकणार आहोत. तर बघा ह्या पद्धतीने आपण सूप बनवणार आहोत. तर आता सूप तयार होण्यासाठी हे खाली शिजायला लावणार आहोत कुकरमध्ये. तर लगेच आपला सूप तयार होणार आहे. तर ह्या पद्धतीने तुम्ही सूप करा, चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करायचं विसरू नका. चला मैत्रिणींनो, आता आपण हे कुकरमध्ये टाकूया. असं सूप करून बघा, खाऊन बघा आणि इतरांना बी करून चारा. पौष्टिक असं सूप. हे बघा मैत्रीण, आता छान असे पाय बकराचे शिजलेले आहे. तर आता मी तुम्हाला सूप कसा बनवायचा ते दाखवलेलं होतं व आणि कसे शिजत टाकतात ते बी दाखवले होते. तर बघा मी कुकरमध्ये असे शिजत लावलेले आहे, असे छानपैकी मस्त आता हे शिजत आहे. आणि हे बघा सूप किती छान असं तयार झालेलं आहे. हे पहा, हे पहा हा सूप. तर आता हा सूप आहे ना, ते असं एकदम छान असं कॅल्शियम बाळतणीसाठी बी खूप चांगलं असतं आणि म्हाताऱ्या माणसासाठी बी खूप छान. बाळतणीसाठी दुधाला दूध यांनी चांगल्या प्रमाणात येतं लेकराला, बाळाला, आणि बाळाला बी कॅल्शियम चांगलं भेटतं आणि बाळातणीला बी. तर हे असे पाय आणून असा सूप काढून बाळातणीसाठी बनवायचा आणि तिला बाळात बाळातपणा द्यायचा. कमरासाठी पायासाठी खूप चांगला असतो. तर आता मी बघा सूप आणि हे कसं बनवतात ते तुम्हाला मी दाखवलेलं आहे. तर ह्या पद्धतीने असा बनवतात. तर आता आपला सूप हा तयार झालेला आहे. ब बोकड्याच्या पायापासून बनवलेला हा सूप साधा आणि सोपा असा मस्त असा आपण बनवलेला आहे. एकदम छान ताकद ताकदीसाठी असं छान सूप बनवलेला आहे. कॅल्शियम भेटतं हड्डीपासून, तर ते हड्डीपासून सूप कसा बनवतात ते तुम्हाला मी आज दाखवले आहे. या पद्धतीने तुम्ही करा, खा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. चला मैत्रिणी, दुसरी रेसिपी मी लवकरात घेऊन येत आहे, साधी आणि सोपी. तर हे बघा आपला साधा सोपा सूप असा तयार झालेला आहे. मस्तपैकी असा छान असा पायाचा सूप कॅल्शियमसाठी लागणारा. तर चला मैत्रीण बाय, आता आपण याच पद्धतीने अजून दुसरे एक रेसिपी दाखवणार आहे. पुढच्या रेसिपीत लवकर तुम्हाला छान छान रेसिपी दाखवणार आहे गावाकडच्या. तर साधा सोपा हा आपा बाळातणीसाठी आपण आणि कॅल्शियम वाढण्यासाठी सूप कसा बनवतात ते तुम्हाला बकराच्या पायापासून मी दाखवलेला आहे. तर चला मैत्रिणी बाय, लवकरात दुसरी रेसिपी घेऊन येत आहे.